मुंबईत पाणी साचण्याचे 386 ठिकाण. पावसाळी पाण्याचा निचरा करण्यासाठी 417 पंप बसवण्यात येणार, पालिका प्रशासनाची माहिती. नाशिक जिल्ह्यात 435 ठिकाणी भीषण पाणी टंचाई. तब्बल 2,28,000 रहिवाशांना 127 टँकरद्वारे पाणी पुरवठा. सोलापूर पुणे महामार्गावर बेणे गावाजवळ खाजगी बसला चालकाच्या प्रसंग अवधानामुळे 15 प्रवासी थोडक्यात बचावले. आगीचं कारण अस्पष्ट. ठाण्यातील शहापूर तालुक्याच्या टाकी पठार परिसरातील आदिवासी पाड्यांवर भीषण पाणी टंचाई. सामाजिक कार्यकर्ते संतोष दनवयाच्या सहकार्यातून स्वयंसेवी संस्थेच्या टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा. नागपुरातील नाले सफाई न झाल्यास पुराचा धोका. नागपुरातील 29 नाल्यांची सफाई सुरू, तर 44 नाल्यांची स्वच्छता अजूनही बाकी. पावसाळ्यापूर्वी नाग नदी स्वच्छता करण्याचं आवाहन. सोलापुरात मध्यरात्री अवकाळी पावसाची जोरदार हजेरी. शहरातील अनेक भागात रात्री वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस. अवकाळी पावसामुळे शेतकरी चिंतेत. पाण्यावरून बाप लेकाला बेदम मारहाण. बीडच्या गेवराई तालुक्यातली तलवाडा परिसरातील घटना. मारहाणीत बापलेक जखमी. तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नागपूर जिल्ह्यातील कामठी पोलीस स्टेशन हद्दीत रेव पार्टी 4 व्यापाऱ्यांसह 4 महिलांना अटक. पार्टीत अंमली पदार्थ सेवन केल्याचं उघड, गुन्हा दाखल. नाशिकच्या सटाणा शहरात चोरट्यांचा वावर वाढला. सटाणा बंद घरचं कुलूप तोडून 1.25 लाख रुपयांची चोरी. परभणीत वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी फ्लेक्स पडल्याची घटना. मनपाने शहरातील धोकादायक फ्लेक्स हटवले.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.